फक्त दत्त दत्त म्हणा आणि संकट दूर करा. एक अनुभूती, एक सत्य, एक कृपा. नमस्कार मंडळी, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो फक्त ऐकण्यास नाही तर अनुभवास आहे. फक्त दत्त दत्त म्हणा आणि संकट दूर करा. ही कुठलीही कुठलीही फक्त मन नाही, ही अनुभवाची साखळी आहे. ही विश्वासाची पर्वा आहे आणि हीच एक कृपेची चावी आहे. आपण ज्या ज्यावेळी अडचणीत असतो, संकटांनी घेरलेला असतो, तेव्हा अनेक जण म्हणतात, काहीतरी उपाय सांग, माझ्यावर संकट आहे, शत्रू त्रास देत आहेत, घरात शांतता नाही, पैशाचे दुर्भाग्य आहे, बे बेरोजगारी, आजार, कोर्ट कचऱ्याचे वाद. पण एक उपाय आहे. दत्त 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 हे नाव जसं उच उच्चाराल तसं तुमचं आयुष्य हलकं होईल, तुमचं मन स्थिर होईल आणि संकट आपोआप दूर जातील. दत्तगुरू म्हणजे कोण? दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्र अवतार. ते ज्ञानाचे मोह, कृपेचं झाड, संकटापासून संरक्षण करणारे कवच आणि भक्तांच्या मनातील प्रत्येक शंका मिटवणारे गुरुरूप आहेत. दत्तगुरूंचं एक वचन आहे, जेव्हा माझ्या भक्ताने मला एकदाच जरी हाक मारली तरी मी त्याच त्याचं रक्षण करतो. त्यामुळेच त्यांच्या नावात शक्ती आहे. दत्तगुरू हे नाव म्हणजे संकट निवारण्याचा अमोघ मंत्र आहे. दत्त दत्त या नामात काय आहे? संतजन, ऋषी, तपस्वी यांना जेव्हा कोणतीही संकट आलेली तेव्हा त्यांनी दत्तगुरूंचं स्मरण केलं. दत्त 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 हा नाम जप जणू अंधकारात प्रकाश टाकतो. हे नाव मनातील भीती, चिंता, अपयश, दुर्भाग्य याच्यावर अमोघ औषधासारखंच काम करतं.
दत्त नामात अशा चार मुख्य गोष्टी असतात. शांती, मन शांत होतं. सुरक्षा, संकट टळतात. सकारात्मकता, अपघात, आजार टळतात. संकल्पसिद्धी, जे ठरवलं आहे ते पूर्ण होतं. संकट काळात दत्त दत्त कसं म्हणावं? प्रत्येक सकाळी उठल्यावर एकशे आठ वेळा दत्त दत्त म्हणा. कपाळावर विभूती असेल, प्रार्थना करताना दत्त दत्त म्हणून म्हणावं. घरात शांतता नसेल, रोज संध्याकाळी दिवा लावून म्हणावं, दत्त दत्त दत्तगुरु रक्षक करा. या जपात कुठल्याही मोठ्या मंत्राची आवश्यकता नाही. फक्त श्रद्धा असावी, विश्वास असावा आणि मनोभावे म्हणा, दत्त दत्त दत्तगुरु माझं संकट दूर करा. दत्तगुरु माझ्या मनातील घबराट दूर करा. दत्त दत्त माझ्या कुटुंबाचं रक्षण करा. अनुभव काय सांगतात? एक गृहस्थ ज्याच्यावर कोर्टाचा खटला होता, दररोज फक्त दत्तगुरूंचं नामस्मरण केलं. दत्त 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 मनात जप केल्यावर तीन महिन्यात न्याय मिळाला. एक महिला जी दीर्घकाळ आजारी होती, तिने नुसतं दत्त दत्त जप केलं. आजही ती परिपूर्ण बरी झाली आणि सेवा करते. अनेक लोक सांगतात, पैसा नाही, सुख नाही, पण जेव्हापासून दत्त दत्त म्हणतो तेव्हापासून आत्मिक समाधान आहे. दत्तनामाचा प्रभाव वैज्ञानिक दृष्टिकोनातून. आता अनेक वैज्ञानिक संशोधनांनी हे सिद्ध केलं आहे की ज्या मंत्राचा जप सातत्याने केला जातो तो मनातील कंपन सुधारतो. दत्त दत्त हा शब्द उच्चारताना जी ध्वनी लहरी निर्माण होतात त्या लहरी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. मन स्थिर राहतं, हृदय गती संयमात राहतं आणि त्यामुळे संकटांना सामोरं जाण्याचं बळ मिळतं. दत्तगुरूंची कृपा कधी येते? जेव्हा मनापासून हाक दिली जाते, जेव्हा अहंकार बाजूला ठेवून नम्रतेने नाम घेतलं जातं, जेव्हा संकट काळातही देवावर विश्वास ठेवतो.
जेव्हा आपण त्यांच्या सेवेत अर्पण होतो. तुम्ही काहीही करू शकत नसाल, कुठेही अडकलेले असाल, फक्त हळूच डोळे मिटा आणि म्हणा, दत्त दत्त दत्तगुरु, तुम्ही आहात माझे रक्षक, मी तुमचा आहे. एकच मंत्र, एकच उपाय. या संपूर्ण जगात अनेक मार्ग आहेत, अनेक उपाय आहेत, पण विश्वासाचा मार्ग फक्त एकच आहे, दत्तगुरु. शब्द फक्त तीन अक्षरांचा, दत्त, पण शक्ती हजारो संकटावर मात करणारी. संकट टळू शकतात, जीवनात समाधान येऊ शकतं, मन शांत राहू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं, देव आपल्यासोबत असतो. जर आपण त्याला हाक मारली तर शेवटी एकच विनंती. मंडळी, हा लेख तुमच्या मनाला भावला असेल, तुम्हालाही असं वाटत असेल की हो, आपण फार तंत्र करून पाहिलं, आता फक्त दत्त दत्त म्हणूया, तर हा व्हिडिओ, हा ब्लॉग शेअर करा. मनापासून एकदा तरी दत्त दत्त म्हणून बघा. कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त लिहा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत दत्तगुरूंची पाच तत्व, जीवन बदलणाऱ्या शक्ती. जय गुरुदेव दत्त. धन्यवाद.